नमस्कार, माझं नाव दिलबरा केने आहे. 8 वर्षापासून आम्ही लोक गणपती बसवत आहेत इथे. आमची गुरुची इच्छा होती मनातली, ती काहीतरी पूर्ण झाली बाप्पामुळे. त्यामुळे आम्ही लोकांनी गणपती असा निर्णय घेतला करून वर्षानुवर्षे आम्ही लोक गणपती बसवू आणि इथे पूर्ण एरियावाल्यांना सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम जेवण होईल. पोट भरून भंडारा आहे. ऑल इन म्हणजे कुठून ना कुठून तरी येतात, कोण ना कोणतरी जेवून जातात आमच्या इकडे. आणि आमचे जे गुरुभाऊ आहेत माझे, सिमरन आहे, वीणा आहे, इच्छा आहे, चिक्कू आहे, सगळं मिळून सौभाग्य करून भेटून एकमेकांना हेल्प करतात जेवण बनवायला आणि महाप्रसादांचा सगळ्यांनी लाभ घेतात बाकीचे सगळ्यांनी मिळून.
नमस्कार, मेरा नाम सिमरन केने है. पिछले 8 साल से हमारे घर में गणपति बप्पा का आगमन होता आया है. ये गणपति हम लोग 10 दिन के लिए बिठाते हैं. अनंत चतुर्थी के दिन हम इसका विसर्जन करते हैं. हमारे गुरु नीता केने जी जो है, उनके घर पे गणपति विराजमान होते हैं, जो कि विठ्ठलवाड़ी ईस्ट में है. और हम लोगों को ये बताते हुए खुशी हो रही है कि नीता गुरु की वजह से यहाँ आसपास के एरिया के लोगों को दो टाइम पेट भर खाना मिलता है 10 दिन के लिए, क्योंकि हम लोगों के इधर पे वो भंडारे का किया जाता है,
आयोजन.
आयोजन किया जाता है. तो thank you so much. आप भी आइए, भंडारे का लाभ लीजिए, बप्पा के दर्शन लीजिए. 10 दिन के लिए गणपति बिठाया जाता है. Thank you.
नमस्कार, मी वीणा केने. जसं दिलबरा आणि सिमरनने सांगितल्याप्रमाणे आमच्या घरी बाप्पांचं आगमन होतं दरवर्षीप्रमाणे. तर भोजन तर असतंच 10 दिवस आणि शिवाय अनंत चतुर्थीच्या एक दिवस आधी आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा असते, तर महाप्रसाद असतो. तर ते नियोजन पण असतं आमच्याकडे आणि खूप मोठ्या प्रमाणात आमच्या समाजाचे लोकही येतात आणि इतर मीन्स नॉर्मल सगळेच येतात. असं काही नाही आहे की आम्ही काही अलग नाही आहे, पण सगळेच येतात एकत्र. आणि आमच्या समाजाचे लोक रत्नागिरी, राजस्थान, महाराष्ट्रातल्या म्हणजे महाराष्ट्र सोडून पण बाहेरून पण लोक येतात आमच्या कम्युनिटीचे बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. तर हे खूप मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो विठ्ठलवाडी ईस्टमध्ये. तर असं झालंय की आता आमच्या कम्युनिटीमध्ये आणि विठ्ठलवाडी ह्या परिसरामध्ये आमच्या बाप्पाला केनेचा राजा म्हणून ओळखलं जात आहे. तर हे खूप छान आहे आमच्यासाठी की आम्ही जी सेवा करतोय तर त्याचं हे फळ आम्हाला मिळतंय. धन्यवाद.
राधे राधे, जय श्री कृष्ण, जय माता दी, गणपती बाप्पा मोरया. मी शगुन, वीणाबाईचा चेला, नीता नानीचा नाती चेला मी बोलते. आमच्या घरी विठ्ठलवाडीमध्ये, कल्याण ईस्टमध्ये आमच्या घरी बाप्पाचं प्रत्येक वर्षी आयोजन होतं. बाप्पा आमच्या घरी येतात, विराजतात आणि आमच्या नानीचं म्हणजे एक इच्छा पूर्ण झालेली, त्यानुसार नानींनी आमचा गणपती विराजमान केला आणि त्यापासून अशी परंपरा आता सध्यापर्यंत चालू झाली आहे की आमची जी बी कम्युनिटी आहे, सगळेच विठ्ठलवाडीला कल्याणमध्ये राहत नाही, तर ते कुठं लांब लांब राहतात, रत्नागिरीला राहतात, राजस्थानला राहतात आणि बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. तर असं असं झालंय आता सध्याच्या क्षणाला की आमच्या बाप्पाच्या गणपती उत्सव साजरा करणाऱ्या सगळ्या राज्यातून, आपल्या महाराष्ट्रातून, सगळ्या जिल्ह्यातून आमच्या पूर्ण कम्युनिटी येते आणि ते बाप्पाचं सण साजरा करतात. आणि आमचे जजमान कल्याण, विठ्ठलवाडी, डोंबिवली आणि उल्हासनगर, अंबरनाथ जे पण आमचे जजमान आहेत ते आम्हाला नेक दक्षिणा देतात आणि त्यांच्या त्याच निधीतून त्यांच्यासाठीच आम्ही हा सगळा आयोजन करत असतो. आणि आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा असते. त्या दिवसापासून आमच्या घरी 12 वाजेपासून तर संध्याकाळचे 10 वाजेपर्यंत बाप्पाचा महाप्रसाद असतो. तो सगळ्यांसाठीच असतो. आमचे जजमान, आमचे देणेवाले दाता, आमचे किन्नर समुदाय, आमचे मंगलमुखी परिवार सगळ्यांसाठीच असतो. तर असा आमचा गणेश उत्सव साजरा होतो. आम्ही आमच्या बाप्पाच्या, जसं माझ्या गुरुंनी सांगितलं की आता म्हणजे आमच्या केनेचे राजा असं नाव पडलंय, आता अशी चर्चा होते आमची ह्या विठ्ठलवाडीमध्ये. तर आमच्या केनेच्या राजाच्या चरणी मी अशी प्रार्थना करते पूर्ण माझ्या परिवाराकडून, माझ्या गुरु करून, माझ्या नानी करून, माझ्या गुरु भावांकडून की गणपती बाप्पा आमचे देणेवाले जे पण जजमान आहेत त्यांची आला बला, रोग डोग, त्यांचे बाल बच्चे, त्यांचा घर परिवार सगळं सुखी राहो. त्यांच्या बाल बच्चांचे आला बला जाय सोकोस दूर, ते खूप सुखी राहोत. आम्ही हीच बाप्पाच्या चरणी सकाळ संध्याकाळ प्रार्थना करतो. आरती होते आमची आणि आमच्या सगळ्या एरियातले लोक आम्हाला सपोर्ट करतात, आमच्या आरतीमध्ये सामील होतात. आम्हाला खूप आनंद वाटतो आणि आम्ही काहीतरी नवीन आणि दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न इथे करत आहोत. त्यामुळे आम्हाला आमचा एरिया विठ्ठलवाडी आणि बाकीचे सगळे जजमान आम्हाला खूप सपोर्ट करतात. धन्यवाद. बोलो गणपती बाप्पा मोरया. हरे कृष्णा, राधे राधे.